नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपण रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, सतत पाऊस चालू असल्यामुळे आपण कपाशीवर दुसरा फवारा घेऊ शकत नाही आहे. आता पंधरा दिवस झाले भरपूर पाऊस चालू आहे. रिमझिम रिमझिम पाऊस कधी वाढतो कधी कमी होतो. सलग एक दिवस पण उघडलेला नाही आहे. सतत पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे कापसावर बुरशी येण्याची शक्यता आहे. तर बुरशी कंट्रोल करण्यासाठी आपण दुसऱ्या फवारणीमध्ये ब्ल्यू कॉपर किंवा साफ पावडर ह्या दोघीमधून एक घेऊ शकता आणि दुसऱ्या फवारणीमध्ये रिजेंट हे चाळीस एम एल आणि मोनोक्रोटोफॉस हे तीस एम एल आणि आशाटाप हे तीस ग्रॅम आणि त्याच्यासोबत साफ पावडर किंवा ब्ल्यू कॉपर या दोघीमधून एक कोणतेही बुरशीनाशक घेऊ शकता, कारण त्याच्यामुळे आपल्या कपाशीवर बुरशीचं प्रमाण कंट्रोल होईल आणि पातेगळसुद्धा होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. धन्यवाद.